Hello friends, good evening. मयंकला शाळेत आणायला गेली होती, तशीच आहे ना मयंकचे कपडेसुद्धा चेंज करून आणलेले, कारण जे मयंकला कपडे घेतले होते ते कपडे ना व्यवस्थित त्याला बसलेच नाही, म्हणजे हाईटला साईजला फिट होत होते, कमी जास्त होत होते, त्यामुळं आता चेंज करून आणले. तर ही बघा, ही एक पॅन्ट आणलेली आहे चेंज करून, म्हणजे सगळे टोटल ऑल ओव्हर कपडे चेंज करून आणले. त्यानंतर ही एक नाईट पॅन्ट आणली आहे, ती होती दुसरी होती. त्यानंतर ती टी टी शर्ट नाही आवडली त्याला, ती ही टी शर्ट आणली आणि ही थोडी मोठी आहे, ती लईच छोटी होती. त्यानंतर ही पॅन्ट आणलेली आहे अरमानी, मयंकची फेवरेट पॅन्ट. त्यानंतर एक शर्ट आहे जो एवढा आवडला मला, त्याचा कलर पण एवढा छान आहे ना, दाखवते मी तुम्हाला, थांबा.
म्हणूनच तर घेतलं, मला पण आवडलं हे लय.
खूप खूप आवडला. हे बघा हे शर्ट कसं दिसतोय नक्की सांगा, घातल्यावर तर एकच नंबर दिसेल मयंकला.
आणि हे बघा, हे चिटके त्याच्या, हे तुमच्यासाठी आणले.
हां हां तर अशा पद्धतीने मयंकचे टोटल कपडे चेंज करून आणलेत. काल वेगळेच होते, आता हे वेगळेच. तर पूर्ण कपडे त्याला काही टाईट होत होते, काही आकूड होत होते, आता हे व्यवस्थित होतात परफेक्ट. ते कसं आहे ना, मयंकला घेऊन गेली नव्हती त्यामुळे मला समजलंच नाही साईज त्याचा, पण मग तिथं घेऊन गेली शाळेतून सुट्टी झाल्यावर डायरेक्ट, आणि मग कपडे त्याच्या मापाचे व्यवस्थित घेऊन आली. तर चला मग हा व्हिडिओ मी कुठंतरी दुसऱ्या लॉंग व्हिडिओमध्ये ॲड करून देईल. मी फक्त एवढा शूट करायचा होता की कपडे चेंज करून आणले. बाकी भेटू, तुम्ही कंटिन्यू करा. Hello friends, good morning. आता निघतोय आम्ही, आमचं आवरलं. हे बा, बोला नको, माझं चॅनल आहे.
कोणाचं चॅनल आहे?
हा, मयंकला म्हणली होती ना माझ्या चॅनलवर दाखवणार नाही. चला निघतो आम्ही आता, उशीर झाला, आल्यावर बोलतो तुम्हाला. निघा चला, जुते घाला, चला ना. तर चला मग तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, आल्यावर बोलतो. फ्रेंड्स गुड मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता मी मयंकला शाळेत सोडून आलेली आहे आणि बिस्किट आणलेले आहे, कारण चाय पेल्याशिवाय आणि बिस्किट खाल्ल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही आमच्या. आता राहिली गोष्ट चायची, तर तुम्हाला सांगते बघा, हिंदीमध्ये चहाला चाय म्हणतात, सर्च करून बघा. म्हणून मी चाय म्हणते, कारण आमच्या विदर्भामध्ये अर्धी हिंदी आणि अर्धी मराठी बोलली जाते.
बरोबर ना? तर चायच म्हणतात आमच्या विदर्भात आणि तो चाय हिंदीमध्ये असतो. मग अर्धी हिंदी अर्धी मराठी मिक्स असते आमची. तिकडे गेल्यावर तुम्हाला समजेलच. मला लय आतुरता घाई झालेली आहे तिकडे जायची. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता मी मयंकला शाळेत सोडून आलेली आहे. त्यानंतर मला बाकीचे कामं पण पडलेले आहेत, काहीच आवरलेलं नाही माझं, फक्त मयंकला सोडून आली. आणि अरे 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 तर दूधवाला काही काल आला नव्हता, त्याच्यामुळे दूधच नाही आहे. आता दूधवाल्याची वाट पाहायची आणि मग दूधवाला येईल तेव्हा चहा, तोपर्यंत दुसरे कामं आवरायचे. रात्री मी मस्त टमाटर मिरचीची चटणी केली होती, ती सगळी चटणी स्टाईलवर स्टाईल स्टाईलवर उडलेली आहे, तर समजून घ्या. स्टाईल नाही बरं का, स्टाईल स्टाईलवर उडलेली आहे चटणी. मिक्सरमधून काढता काढता सगळं जिकडं तिकडे भरलेलं आहे. ते मागवलेलं आहे मी, काय म्हणतात त्याला, किचन क्लीनर, तर त्याच्याने बघू साफ करून कसं निघतंय. ठीक आहे, तर चला मग आता आवरते पटपट, बाकीचे कामं करते आणि मग व्हिडिओ परत कंटिन्यू करते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला तुमच्या प्रत्येक उत्तर प्रश्नांचं उत्तर भेटणार आहे. कारण काल खूप जणांना असं बरेच प्रश्न पडले, मग सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं तर द्यायला पाहिजे, बरोबर ना? तर मी देणार आहे तुमच्या प्रश्नांची उत्तरं, पण मला आधी सगळे कामं आवरून घेऊ द्या, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. कारण घरामधलं काही आवरलं ना आधी, त्यानंतर व्हिडिओ बनवायला इंटरेस्ट येतो, नाहीतर घरातले कामं पडू द्यायचे आणि उठसूट व्हिडिओ बनवायचं, उठसूट व्हिडिओ बनवायचं, तसले ड्रामे आम्हाला जमत नाही. खोटं नाटं बोलायला जमत नाही, ड्रामे करायला, लोकांना फसवायला, व्ह्यू वाढवण्यासाठी, डॉलर वाढवण्यासाठी काही बोलता येत नाही आम्हाला. जे आहे ते रियालिटी. त्यामुळे चला मग तुम्ही कंटिन्यू. तर फ्रेंड्स गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ आणि गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इकडं माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि बघू शकता इथं दिव्यामध्ये फूल आलेला आहे छोटासा, कोणाकोणाला दिसला नक्की सांगा. त्यानंतर मी मस्त झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि सगळं घर क्लीन करून घेतलं, कारण घरामध्ये गंदगी ठेवून मला जमत नाही. त्यानंतर इकडे किचन ओटा वगैरे पण साफ करून घेतला. त्यानंतर भांडे घासले आणि बघा काल गॅस टाकी गेली होती, त्यामुळे इकडे ते इलेक्ट्रॉनिक शेगडी काढली होती आणि आता दूधवाला आला तर दूध घेतला आणि आता दूध तापवणार. तर इकडे दूध तापवायला ठेवला आणि अशा पद्धतीने झालेली आहे आपल्या दिवसाची सुरुवात. आज चहा न पेता.
तर हॅलो फ्रेंड्स, welcome back, परत एकदा नमस्कार. तर सर्वात अगोदर माझ्याकडून तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला फायनली माझे कामं सगळे आवरलेले आहेत आणि आता स्वयंपाक करायचा राहिलेला आहे फक्त. आज चहा पण घेतलेला नाही कारण आज दूधवाला उशिरा आला, मग मी सगळे सगळे कामं आवरले. आता शिक दूध तापायला ठेवलं, आता शिंदे साहेब येतील तेव्हाच चहा घ्यायचा. आता काय स्वयंपाक करायचं, झाले कामं. तर अशा पद्धतीने असतो माझं रुटीन. तर चला महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. मी आहे ना तुम्हाला एक उदाहरण देणार आहे आणि तो उदाहरण कशामुळे दिलं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर हे बघा, हे बघा, हा काय, हा पाण्याचा ग्लास आहे. तर आता मला पटापटा सगळ्यांनी कमेंट करा बरं का, हा ग्लास अर्धा भरलाय की अर्धा खाली आहे, नक्की सांगा मला, पटापटा कमेंट करा, मग मी सांगते. तर तसंच ह्या यूट्यूबच्या लोकांचं झालेलं आहे. जे लोक माझ्यावर व्हिडिओ बनवतात ना, मला कमेंट येतात, ताई ती बाई बघ ना बावळट, ती तुला किती बोलते, किती काय काय बोलते, तू कशी काय ऐकून घेते. तुम्हाला सांगू, माझी केस आहे ना पोलीस स्टेशनमध्ये दिलेली आहे ऑलरेडी आणि ते सगळं चालू आहे तपास आणि सगळं काही कायदेशीर मी करतच आहे. कायद्याने उत्तर देत आहे, तर मग यूट्यूबवर बडबड करायची काय गरज, एवढंच वाटतं मला. आणि तुम्हाला सांगते, माझं आहे ना कायद्यावर पूर्ण डोळे बंद करून विश्वास आहे. कायदा हा प्रत्येकासाठी सारखा आहे, लहान असो मोठा असो, अमीर असो गरीब असो, सगळ्यांसाठी कायदा सारखा आहे. मग माझ्यासाठीच कायदा बदलणार आहे का? नाही ना. त्याच्यामुळे माझा कायद्यावर फार विश्वास आहे, म्हणून मी शांत आहे आणि मी कोण कोणालाही उत्तरं देत नाही. आणि मला पोलीस स्टेशनमध्ये पण सांगून ठेवलेलं आहे की उगाच व्यर्थची बडबड करू नका, तुम्हाला त्रास होता तर तुम्ही कंप्लेंट दिलेली आहे ना, तुमचं तुमचं काम करावं, काय असेल ते, काहीही कोणाचे नावं घेऊ नका आणि कोणाबद्दल काही बोलू नका. एवढं प्रेमाने जर त्यांनी मला समजावून सांगितलं असेल तर मी कशाला कोणाचे नावं घेऊ, कोणाला उत्तर देऊ, बरोबर ना? याच कारणामुळे उत्तर देत नाही. आणि दुसरं कारण नाही हा हे असं, दुसरं कारण असं आहे तर हा पाण्याने अर्धा भरलेला ग्लास आहे काय, याला अर्धा भरायचा बाकी राहिला, म्हणजे हा अर्धा खाली ग्लास आहे. तर ही गोष्ट प्रत्येकाची आपल्या आपल्या मनाची असते. कोणी या ग्लासाला अर्धा भरलं बघू शकतं, तर कोणी या ग्लासाला अर्धा खाली बघू शकतं. म्हणजे मला एक म्हणायचं आहे, प्रत्येकाची सोच ही सारखी नसते. कोण काय तर कोण काय आपल्या आपल्या परीने विचार करत असतो, बरोबर? त्यामुळे आपण प्रत्येकाला मीच योग्य आणि ते अयोग्य म्हणून चालणार नाही. प्रत्येकाची आपली आपली एक बघण्याची एक हे असते की आपण पुढच्या गोष्टीला कोणत्या नजरेने कशा पद्धतीने आपण बघतोय. तर कोणाची बुद्धी कमी असते, कोणाची जास्त असते, त्यामुळे मी प्रत्येकाशी डोकं नाही ना लावू शकत. आता ती बावळट बाई बघा, ती उलट्या डोक्यावर पडलेली, ती म्हणे माझी सत्तर सत्तर रुपयाची नारळ पाणी विकत घ्यायची अवकात नाही. बरं ठीक आहे, इथपर्यंत ठीक होतं. आता पब्लिकने मला सांगावं फक्त, सत्तर रुपयाची माझी जर नारळ पाणी विकत घ्यायची अवकात नाही, मला म्हणे पैसे देऊन हे सगळे कामं चाललेले आहेत, तर मी कोणाला पैसे दिले सांगा बरं. आता मला एक कळत नाही, इथं पार माझ्या सगळ्या गोष्टीचे वांदे आहेत, तर किरणच्या जीवावर उड्या मारते मी, त्याच्या जीवावर बसली आहे, तो देईल तर खाते, नाहीतर कधीतरी माझा यूट्यूबचा पेमेंट, आता यूट्यूबचा पेमेंट आला, पहिला पेमेंट आला, माझा जुना चॅनल तर गेला तुम्ही बघितलं, या चॅनलचा पहिला पेमेंट आला, सगळा एकही रुपया ठेवला नाही, सगळा पेमेंट मी मयंकच्या शाळेत टाकले. मग बाकीचं घर कसं चालतो?
मग माझ्याजवळ पैसे कुठून आले, बरोबर? आता मलाच लोकं नावं ठेवतात, सत्तर रुपयाचे नारळ पाणी घ्यायची अवकात नाही आणि त्यानंतर म्हणतात की हे पैसे देऊन लोकं चालवते. तर आता काय बोलावं, मला काही कळतच नाही. आता पब्लिकनीच बघून घ्यावा कोण मनोरुग्ण आहे, कोण काय चाललेलं आहे बघा तुम्ही. आता मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मला कोणाला उत्तर द्यायचे नाही. आणि हां, राहिली गोष्ट कालच्या व्हिडिओची, तर कालच्या व्हिडिओचं उत्तर तुम्हाला भेटेलच. खूप जणांचे प्रश्न असे होते की म्हणजे ते प्रश्न होते का नेमकं काय टॉन्टिंग होते त्यांचे ते त्यांना माहिती. खूप जण म्हणत होते आत्तापर्यंत आजीची आठवण नाही आली, आत्तापर्यंत तिची आठवण नाही काढली, तिच्याबद्दल काहीच बोलली नाही. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही लोकं नवीन आहे, तुम्हाला माहिती आहे का माझं एक जुनं चॅनल होतं, त्यावर मी सारखं माझ्या आजीची आठवण काढायची आणि काही ना काही माझ्या आजीबद्दल बोलत राहायची. आणि जर तुम्हाला माहीत नसेल, या चॅनलवर जरी नसेल जास्त नाव काढलं तरी किरणला माहिती, किरणशी रोज माझ्या आजीच्या विषयावर माझी आमची चर्चा होत असते. मग सगळ्या गोष्टी इथं बोलूनच दाखवणं गरजेचं आहे का? आत्तापर्यंत मला आठवण आली की नाही, काय झालं काय नाही झालं हे जास्त माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती का? जे लोकांनी अशी कमेंट केली ना, नाटकं करते डॉलरसाठी, व्ह्यूसाठी, डॉलर व्ह्यूसाठी खोट्यांचं नाटक केलंच नाही आम्ही कधी. आम्हाला तो देखावा, खोटं बोलणं, लोकांना फसवणं, का लोक येडे आहेत काही बी दाखवायचं, असं जमलंच नाही. मी सुरुवातीपासूनच एक यूट्यूबला जे जेवढे लोक मला चांगले कमेंट करतात ना, माझी यूट्यूब फॅमिली समजून मी सगळे सुख दुःख शेअर करत आली. असं नाही की हेच गोष्ट शेअर केली, सगळे सुख दुःख शेअर करत आली. अजून तर मला माझी स्टोरी पूर्ण कंप्लीट कंप्लीट म्हणजे सुरुवातच केलेली नाही आहे मी. मला आता अजून माझी स्टोरी सांगायची पूर्णपणे, त्यावेळेस बघा तुम्ही. मी फक्त एवढं विचार करते की माझी यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना पण काळजी वाटली राहते, माझ्या मनातल्या गोष्टी शेअर करायचं एकमेव ठिकाण म्हणजे माझी यूट्यूब फॅमिली. म्हणून मला एक कुठंतरी असं वाटतं की आपुलकी वाटेल, जाऊ दे दोन शब्द हेही प्रेमाचे बोलते तर माझ्याही मनाला बरं वाटेल आणि मी मन मोकळं करून घेईल, म्हणून मी इथं सांगत असते, बाकी काही विषय नाही आहे दुसरा. आणि राहिली गोष्ट काय व्ह्यू आणि आता टॉपिक नाही राहिला त्याची, तर तुम्हाला सांगू जबरदस्त टॉपिक आहे माझ्याकडं बोलायला, पण त्या टॉपिकवर मला आत्ता नाही बोलायचं, धमाल मचून जाईल. त्या टॉपिकवर बोलली ना मी, तुम्हाला सांगते सगळे मलाच बघायला येतील, त्यामुळे मी सध्या नाही बोलत आहे. मला जेव्हा योग्य वेळ, हा ही टॉपिक बोलायची योग्य वेळ आता आलेली आहे, तेव्हा मी शंभर टक्के बोलणार, तेव्हा बघा. तर असू द्या, माझ्याकडे भरपूर टॉपिक आहे आणि मेन महत्त्वाचा मोठा टॉपिक म्हणजे आपला किरणच. किरणच्या टॉपिकवरचे व्ह्यू जाऊन बघावा एकदा, मग कळेल तुम्हाला की किरणचं नाव घेतल्यावर किती व्ह्यू किती व्ह्यू येतात. पण तसं मी असं ठरवून हे करत नाही ना की हाच टॉपिक घ्यायचा, मग हाच रेटत बसायचं, चालू द्यायचं चालू द्यायचं, मग याच्यावरच व्ह्यूज येतात. मी व्ह्यूजचा विचार करत नाही, जे तर जी गोष्ट शेअर करायला पाहिजे तीच गोष्ट शेअर करते आणि चांगले कमेंट पण येतात. पण काही काही लोकं आहे ना, ते म्हणतात नाही का शंभर कांद्यांमधून एक तरी कांदा नासका निघतो, तसं एखादी कमेंट वाईट असते, सगळेच कमेंट नसतात. आता दोन तीन कमेंट होत्या काल की तुला आत्तापर्यंत आजीची आठवण आली नाही, तर मला आठवण येते की नाही येत हे तुम्हाला जास्त माहिती का?
मी माझ्या आजीची आठवण रोजच काढते. आणि ज्या व्यक्तीने आपल्याला लहानाचं मोठं केलेलं आहे, शिक्षण दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी आपल्या आनंदात आनंद, मला कशाचीच कमी केली नाही माझ्या आजीने. अजून तर मी माझी स्टोरी सांगितली नाही, जेव्हा सांगेल ना तेव्हा कळेल तुम्हाला कशी होती माझी लाईफ. तर माझ्या आजीने मला कशाची कमी केली नाही ना. काल एक मेसेज आला, तो मेसेज मी अजून शेअर करू शकत नाही, पण ज्यावेळेस शेअर करायचं त्यावेळेस नक्की करेल. पण माधुरी ताईला केलं आहे, माधुरी ताईला ती गोष्ट शेअर केलेली आहे मी की कशाबद्दल मी असा अंदाजा लावला. तर विषय असा झाला की मला वाटलं की आजी नसणार, मला खूप म्हणजे एकदम असं शंभर टक्के विश्वास वाटला की नसणार आजी. त्यावेळेस मला असं वाटलं की अरे मला माझ्या पप्पाच्या टायमिंगला पण जाता नाही आला आणि आजीचं असं झालं तरी मला कोणी सांगितलं नाही, असं मला वाटलं. असा मी गैरसमज करून घेतला. पण अजूनही मी कन्फर्म केलेलं नाही बरं का. जिथं माझी आजी राहते तिथले दोन जणांचे नंबर माझ्याकडे आहेत, पण मी फोन नाही करू शकत, कारण काही काही ज्याच्या गोष्टी त्यालाच माहिती असतात, प्रत्येक गोष्टी शेअर करणं हे एवढं गरजेचं नसतं. ठीक आहे, मी जिथं माझी आजी राहते तिथं डायरेक्ट फोन करू शकते, पण फोन केल्यानंतर काय होईल हे मला माहिती, त्यामुळे मी नाही करत आहे. आणि राहिली गोष्ट, कोण कोण म्हणत होते की व्हिडिओ बनवण्यापेक्षा एखादी आमच्यासारखी राहते तर जाऊन येते. तुम्हाला एवढं सोपं वाटतं का? कोणती गोष्ट लई सोपी वाटते का? तिकडं जायचं म्हणल्यावर शंभर दोनशे किलोमीटर अंतर नाही आहे, हजार किलोमीटर अंतर आहे. हजार. पुण्यावरून नागपूर, नागपूरपासून बी पुढे आहे माझं गाव, तिकडे हजार किलोमीटर अंतर आहे. त्याला रिझर्वेशन करून जावं लागणार मला, ट्रॅव्हल्सने जाऊन जमणार नाही, ट्रेननीच जावं लागणार. आणि सध्या दुनिया बघताय तुम्ही कशी, एकटी बाई सुरक्षित नाही, ट्रेननीच जावं लागणार. सोबत माझा मुलगा आहे, ठीक आहे, मला ट्रेननी जावं लागणार, त्यासाठी रिझर्वेशन, रिझर्वेशनला दीड हजार रुपये एका जणाची तिकीट आहे. मी माझं घर कशी चालवत आहे माझं मला माहिती आहे, पूर्णपणे किरणवर पण डिपेंड नाही. आणि सगळं मी यूट्यूबचा आलेला पेमेंट शाळेत भरला, आता तेही गरजेचं होतं. आणि तिकडं जायचं म्हणल्यावर मिनिमम आठ ते दहा दिवस जाणार शंभर टक्के, कारण मी एकदा गेली ना तिकडे तर मी सगळ्यांनाच भेटून येणार. मग माझी मावशी मला म्हणजे ज्यांना ज्यांना भेटायचं आहे किंवा त्यांना भेटू वाटलं मला तर, पण एकदा मी प्रयत्न नक्की करणार. माझे सगळेच आहेत, कोण नाही असं नाही, आई वडील नाही, बहीण भाऊ नाही, एवढं सोडलं तर सगळे आहेत. पण मी स्वतःहून कोणाशी बोलत नाही, मला नाही आवडत, मला नाही पटत. कारण जेव्हा आई वडीलच आपले नसतात तर दुसरं कोण कधी आपलं व्हायचं. माझा फक्त तिकडे कोणी असेल तर माझी फक्त आजी आहे, बाकी आत्या ते आहेत पण सगळे नावाला असतात. माझी आजी आहे, माझ्या आजीचा माझ्यामध्ये खूप जीव आहे, पण ती कोणाला बोलून दाखवू शकत नाही, कारण तिच्याकडे मोबाईल नाही, ती मला फोन करू शकत नाही. बाकी माझाही माझ्या आजीमध्ये खूप जीव आहे, म्हणून मला एवढं वाईट वाटलं की कालचं काल जे असं वाटलं की नाही काहीतरी झालं असेल का आजीला, त्यावेळेस जो मला त्रास झाला ना, हां, तर त्यामुळे मी व्हिडिओ बनवला होता. एक आपुलकी जाऊ दे, हाय आपल्या मनातली गोष्ट शेअर करावं म्हणून, बाकी काय नाही. बाकी मी जेव्हा ना नागपूरला जाईल ना तेव्हा दिसेलच सगळ्यांना.
तर कमेंट करताना जरा विचार करून कमेंट करत जा. तिकडं जायचं म्हणल्यावर खर्च पण खूप आहे आणि सध्या माझ्या हातात रुपया नाही. खरं सांगायचं तर घरामध्ये किराणासुद्धा भरला नाही. राहिली गोष्ट किरणची, तर किरण सपोर्ट करतो, तर किरणचा पण नॉर्मल सपोर्ट आहे. भाड्यामध्ये किरणनी सपोर्ट केला आहे थोडाफार. परत मयंकला मी रिक्षा लावली होती, त्या रिक्षाचे पैसे किरणनी दिले, दुधाचे पैसे किरणनी दिले. शिर्डीला गेली होती तेव्हा तीन हजार रुपये लागले, जायला यायला नाही बरं का, वकिलाचे पैसे द्यायचे होते, ते पैसेसुद्धा किरणनीच दिलेले आहे. मग कशी तरी मी हँडल करते, मॅनेज करते आणि तो पण काम करतोय, म्हणजे लगेचच्या लगेच काय एवढे पैसे येतील असं श पॉसिबल तर नाही ना, बरोबर. त्यामुळे कोणाची परिस्थिती न बघता काही कमेंट करणं हे चुकीचं आहे. परत एकदा सांगते की विचार करून कमेंट करत जा. नाही केलं तरी चालेल, नसतील आवडत व्हिडिओ तर नका बघू, पण एखाद्याला हर्ट होईल, टॉर्चर होईल, काहीतरी चुकीचा अर्थ काढून काही कमेंट करत जाऊ नका. मी जाणारच आहे, मला जायचंच नसतं तर मी विषयच घेतला नसता. मला तसंही मी शिर्डीला गेलती ना त्यावेळेसच मला मागच्या वेळेस जायचं होतं, पण जमलं नाही, कारण ते जवळचा प्रवास नाही आहे आणि त्यात पोराला घेऊन जाणं किती हाल होतात मला माहिती. आणि परत तिकडं माझं घर आहे, त्या घराची एकदा चौकशी करून येते काय आहे काय नाही बघते. सगळे मला म्हणत होते की ताई तुझं घर आहे तर मग तू कशाला सोडते, कशाला कोणाला देते, नको देऊ, तू बघ काय असेल तर. मी एकदा जाऊन बघते, चौकशी करते काय, मला जर वाटलं योग्य तर मी ते कोणाला दान बी करून टाकणार, आणि नाहीच वाटलं, कारण आता माणुसकीच राहिलेली नाही. आपण सगळ्यांचा विचार करतो पण आपला विचार कोण करत नाही. मला नाही वाटलं योग्य तर मी ते घर विकून मी स्वतः पैसे घेऊन येणार, असं पण करणार, कारण माझं स्वतःचं मी स्वतः वारीस आहे त्या घराला. माझ्या पप्पाला काही मुलगा नव्हता तर मीच आहे जे काही आहे ते, कळलं. तर विचार करून कमेंट करत जा जरा, बाकी काही नाही. आणि माझ्याकडे राहिली गोष्ट टॉपिकची, तर किरणबद्दल मी बोलायला गेली तर भरपूर काही बोलू शकते, पण मला त्याचा विषयच घ्यायचा नाही, त्याच्यामुळे मी जास्त बोलत नाही आहे त्याच्याबद्दल. ठीक आहे, त्याला वेळ दिलेला आहे बाबा, बघ तुला एक दिवस नाही, दोन दिवस नाही, अख्खा वर्ष देते, पण तू सुधर, चांगल्या पद्धतीने सुधर. मला जर वाटलं योग्य तर मी लग्न करील, आणि नाहीच वाटलं तर मग विषय सोडून देईल, ते पण कायमचं. आणि आयुष्यभर एकटी राहील बरं का, मला लग्न करायचंच नाही कोणाशी, काहीच गरज नाही आहे लग्न करायची, कारण जिथं जाईल तिथं तेच आहे सारखंच सगळं. काय म्हणतात ते, घरोघरी मातीच्या चुली, कोण कसं निघतं कोण कसं नाही भविष्यात, मग काय करायचं त्याचं वाटतं नकोच, मला नाही योग्य वाटत. आणि खरं तर आहे ना, मी लग्नाचा जर विषय घेतला, हा बाबा मला लग्न करायचं आहे, तर लाईन लागेल माझ्या मागं, कारण सध्या पोरींची कमी आहे, पोरी नाही आहेत आणि बऱ्याच मुलींचे डिवोर्स होते, कळलं. त्यामुळं जरा विचार करून कमेंट करत जा. आपण काय बोलतो एखाद्याच्या मनाला लागेल असं बोलू नये माणसाने, ज्याचा प्रॉब्लेम त्याला माहिती असतं. मला असं वाटलं कुठंतरी पटपट मी कॉन्टॅक्ट फिरवले, आता मी माझ्या मावशीच्या मुलालाही कॉन्टॅक्ट केलेला आहे, बघते काय होतंय पुढं. आणि जेव्हा जाईल, समजा जर माझ्या आजीचं माझं जर आत्ताच फोनवर बोलणं झालं एवढ्या एक दोन दिवसात, तर मला जायची पण गरज नाही. मला एवढं तर कळेल की हा बाबा सुखरूप आहे सध्या, पण जेव्हा मयंकला सुट्ट्या लागतील तेव्हा मी नक्की जाणार. म्हणजे पूर्ण तिकडं आठ दहा पंधरा दिवस जरी घालवले तरी मग मला काही हे हरकत नाही, कारण आत्ता जर मी गेली तर मयंकच्या आठ दहा दिवसाच्या सुट्ट्या पडतील आणि एवढ्या सुट्ट्या सर देतच नाही. दोन सुट्ट्या बड्या मुश्किलने दोन सुट्ट्या, त्याच्यावर सुट्ट्या नसतात. आणि इथून जायलाच एक दिवस एक रात्र लागते, सोपं नाही आहे तिकडे जायचं, कळलं. तर असू द्या, चला आता आमचे शिंदे साहेब येतील, स्वयंपाक करते, स्वयंपाक नाही झालं अजून, भूक लागली रागवतील परत. तर चाललं आहे आमचं सुखासुखा चाललेलं आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. राहू द्या, सुखी राहू द्या, सुखी खाऊ द्या. आणि बाकी जे लोक ड्रामे करतात ते तर ड्रामेबाज सुरुवातीपासूनच आहे. काही लोकांनी तुम्हाला माहीत नाही अजून किरणला फसवण्याचा प्रयत्न केला खोट्या याच्यामध्ये, म्हणजे कितीतरी ते स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्याला अडकवायचे प्रयत्न. बापरे, लाजा वाटू द्या जरा, लाजा. कारण तुम्ही किती खोटे हे तुमच्या मनाला विचारा, असं अंतरात्म्यामध्ये झाकून बघा किती खरं बोलता किती खोटं, तुमच्या व्हिडिओमध्ये किती सत्यता असते ना ते बघा. जिथं तोंड खोललं तिथं वक्ता फक्त खोटं, सत्यता काहीच नाही आहे, सगळं खोटं आहे. तरी दुसऱ्यांना फसवण्यासाठी म्हणजे स्वतःला वाचवण्यासाठी दुसऱ्यांना फसवायला तुम्ही कधीच मागं पुढं पाहत नाही. तसं नाही केलं आम्ही. तर चला अजून कोणीतरी बाबा हां मला म्हणे काय उठली सुटली तेच काळं जॅकेट त्या ड्रेसवर घालून फिरते, चांगलं नाही वाटत, मग काढलं कसं वाटते आता सांगा. मला असलं राहायला नाही आवडत बाबा, मी जशी आहे तशी साधी सिंपल आहे, मला जास्त काही फॅशनेबल राहू वाटत नाही. तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, व्हिडिओ बघत राहा, दुसऱ्यांना वाईट कमेंट करू नये. नसेल जमत तर व्हिडिओ बघत जा किंवा नाही बघितलं तरी चालेल, पण वाईट कमेंट करत नका जाऊ, ठीक आहे. तर चला, बाकी ज्यांचं प्रेम आहे, सपोर्ट आहे त्यांचं तर आहे ऑलवेज, त्यांना तर धन्यवाद मनापासून, असा सपोर्ट राहू द्या. जेव्हा मला असं वाटते माझी यूट्यूब फॅमिली आहे, मला माझे दुःख शेअर करायला एक हक्काची जागा आहे, तेव्हा मी करत असते माझे दुःख शेअर. आणि जर कोणाला नसेल आवडेल तर नका बघू, ओके ना. तर चला हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, भेटू आपण लवकरच एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.